नमस्कार, मी शीतल. चला बनवूया आज वांग्याची भाजी. लग्नाच्या पंक्तीमध्ये भेटते ना, अगदी तशीच. काय करायचं, एका बाउलमध्ये पाणी घ्यायचं, 4 मीडियम साईजची वांगी घ्यायची. मी इथे 4 घेतले, तुम्ही तुमच्या कुटुंबाच्या हिशोबाप्रमाणे घेऊ शकता. 4 वांगी घ्यायची. प्रथम त्याची देठ चिरून घ्यायची. नंतर इथं वांग्याच्या फोडी करायच्या, अशा मीडियम साईजच्या करायच्या, म्हणजे वांग्याची भाजी पटकन शिजते. चिरलेल्या फोडी सगळ्या पाण्यामध्ये ठेवून द्यायच्या, म्हणजे त्या काळ्या पडणार नाही. अशी सर्व एकसारखी सगळ्या फोडी चिरून घ्यायच्या, पाण्यामध्ये बुडवून ठेवायच्या. नंतर त्यामध्ये 1 चमचा मीठ घालून स्वच्छ पाण्याने ती वांगी सगळी धुवून घ्यायची. नंतर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये 2 चमचे शेंगदाण्याचं कूट, थोड्याशा लसूण पाकळ्या, मीठ, हळद, काळं तिखट आणि अद्रक घालायची, थोडीशी कोथिंबीर घालायची आणि संपूर्ण वाटण वाटून घ्यायचं. असं मिक्सरवर जाडसर वाटण वाटून घ्यायचं, साईडला ठेवून द्यायचं. एक टोमॅटो घ्यायचा मीडियम साईजचा, तोही चिरून घ्यायचा. चिरण्याऐवजी तुम्ही किसूनही घेऊ शकता. 2 कढीपत्त्याची देठं घ्यायची, त्याची सर्व पानं काढून घ्यायची. थोडीशी कोथिंबीर चिरून घ्यायची, जी गार्निशिंगसाठी आपण वाटणामध्ये टाकली आहे, ही थोडीशी गार्निशिंगसाठी चिरून घ्यायची. गॅस चालू करायचा, गॅसवर कढई ठेवायची. कढई तापली की त्यामध्ये थोडंसं तेल घालायचं, तुमच्या भाजीला किती लागतं त्यानुसार घालायचं. त्यामध्ये जिरे घालायचं. जिरे तडतडले की नंतर टोमॅटो घालायचा. टोमॅटो मऊ होण्यासाठी वरून थोडंसं मीठ घालायचं आणि लगेच कढीपत्ता टाकायचा, म्हणजे कढीपत्ताही शिजून निघेल. थोडंसं लाल तिखट, थोडंसं काळं तिखट घालून संपूर्ण मिश्रण मिक्स करून घ्यायचं. त्या मिश्रणामध्ये नंतर आपण जे मिक्सरवर वाटण केलेलं होतं ते वाटण घालून संपूर्ण मिक्स करून तेल सुटेपर्यंत शिजवून घ्यायचं. त्यामध्ये लगेच वांगी घालून घ्यायची, चिरलेली स्वच्छ धुवून वांगी घालायची आणि पूर्ण वांगे त्या मसाल्यामध्ये कोट करून घ्यायची. मिक्स करायची पूर्ण, म्हणजे सगळ्या वांग्याला संपूर्ण मसाला लागला पाहिजे. असं मिक्स करून त्यावर 2 मिनिट झाकण टाकून वाफ काढून घ्यायची. असं तेल सुटलं की झाकण काढायचं, मिक्स करून त्यामध्ये थोडंसं गरम पाणी घालायचं. गरम पाणी घालून मिक्स करून घ्यायचं संपूर्ण भाजी. त्यावरती आणखीन थोडे 2 मिनिट झाकण ठेवायचं, म्हणजे भाजी आपली शिजून तयारच होईल. हे बघा कसं तेल छान सुटले, मस्त तेल सुटेपर्यंत भाजी शिजवून घ्यायची. ही आपली वांगी शिजलेली आहेत. असं तेल सुटलं, तुम्ही तुमच्या मर्जीनुसार पाणी घालू शकता, कमी करू शकता. थोडीशी वरून कोथिंबीर घालायची आणि एका बाउलमध्ये सगळी भाजी सर्व करायची. त्यावरून थोडीशी कोथिंबीर टाकायची. कशी वाटली वांग्याची भाजी? अगदी लग्नात पंक्तीमध्ये जशी मिळते ना एकदम तशी दिसते. रेसिपी आवडली तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर.